तर चला दादा, आपण चाललोय खेकडे गवसायला. अर तर आपली टीमसोबत आपण चाललोय किरवे आणायला. तर चला, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण कशा पद्धतीने किरवे उजडणार आहे आणि किती भेटतात. या बघ, गोणी बिन घेऊन चाललोय आपण. चल तर व्हिडिओ पुढे बघा.
तर चला, तर आता बॅटरी घेऊन निघालो आपण अंधारामधून. तो व्हिडिओ खूप भारी होणार मित्रांनो, कंटिन्यू बघा. आणि तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा मित्रांनो व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, खूप अंधार आहे, थोडा रिमझिम पाऊस चालू आहे. रिमझिम पावसातच मित्रांनो किरवे निघत असतात. काही ठिकाणी त्या किरव्यांना मोठे बोलतात, आम्ही इकडे किरवे बोलतात. तर चालू आहे, संदीप आहे आपल्यासोबत, पुढे एक नंबरला शशिकांत आहे, विठ्ठल आहे आणि मी, असं मी चौघं जण आहे मित्रांनो. आणि हा खूप डेंजर रस्ते, त्या रस्त्याने चालू आहे आपण. या पावसामुळे थोडं दव बिंद पडलं. बघा सांबा आणि मागे शेवटला विठ्ठल आहे. तर बघू आपण आपल्याला किती किरवे भेटतात, किती खेकडी भेटतात. तर अजून आपण निम्याच रस्त्यावर पोहोचलो आहे. अजून भरपूर आपल्याला चढाई करायची. वर टेकडावर किरवे असतात मित्रांनो, माळाला, माळ रानाला किरवे असतात. हे बघा, ह्या माळानं बेडका पण डारो डारो करतात. तसं एकदम शांत बघा कसं बघतोय. खूप साऱ्या गोष्टी जंगलामध्ये आपल्याला बघायला भेट भेटणार आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, आता आपण बरेच वरती येऊन पोचलोय. भरपूर झाडांमधून जायचे. काही त्या पिवळ्या कलरच्या गिंदोड्या खेकडे असतात ना, ते पण खेकडे आपल्याला बघायला भेटतील. त्याच्यामुळे व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. आणि खूप गप्पा गोष्टी मस्ती करता आम्ही निघालो खेकडेल मित्रांनो. खूप दिवसातून आम्ही मित्र एकत्र आलो आणि किरवेली झालोय. आणि इकडं वरती ना मित्रांनो भरपूर प्रमाणात किरवे भेटतात. फक्त असा पाऊस चालू आहे, आता पाऊस कंटिन्यू पाहिजे. जर पाऊस उघडला तर आपल्याला काहीच भेटणार नाही. मागच्या वेळेस गेली होती ना, आठ दिवस झाले पोरं, तर गोणी भरून आणली होती. बघू आपण आज आपल्याला किती भेटत आहेत किरवं. तर चालू आहे आपण बॅटरी घेऊन. हे बघ गोणी आहे शशिकांतकडं. हे बघा, हे बघा खेकडी. हे बघा, ह्या खेकडीला गिंदोडी खेकड बोलतात मित्रांनो. ती काय आपण आता पकडत नाही, छोटी आहे ती ना, त्याच्यामुळे तिला काही पकडत नाही आपण. हे बघा कशी गवतामध्ये लपून बसली.
तर चला तर मित्रांनो, आपण आता फायनली वरती टेकड्यावरती येऊन पोचलोय माळाला. ह्या माळालाच किरवे भेटणार आहेत आपल्याला. हे बघा गावापासून खूप वरती आलो. हे बघा इकडं गाव आहे आपलं, गावापासून खूप लांब आलो आपण. आणि इकडे टेकडावरती किरवे उजाडायला आलो. हे बघा आता सुरुवात झाली शोधायची. थोडी विश्रांती घेऊन खूप वरती चढाई करून आलो ना, मग थोडं विश्रांती घेऊन मग परत चालू केला. हे बघा सुरुवात थोडा टपरा होता तो कंप्लीट करून. हे बघा भरपूर खेकडे पूर्ण रस्त्याला आपल्याला हे खे खेकडे भेटल्यात. हे बघा धरण्याचा, हे बघा ही खेकडे पिल्लं होती मित्रांनो, पण तिने पिल्लं सोडून दिलेत. तरी आपण ही खेकड घेत नाही मित्रांनो, याच्यापेक्षा मोठा खेकड असेल तरच आपण घेतो. हे बघा आता सुरुवात झाली, पहिलाच किरवा तो पकडलाय. बोनी केली शशिकांतच्या हातानेच, पहिली बोनी झाली मित्रांनो. बघू आपल्याला अजून किती किरवे भेटतात. हे बघा विठ्ठलनी पण मला वाटतं किरवा बघितला, इकडं आवाज येतो जर तिकडं जाऊ बरं. हे बघा काही काय येत नाही मित्रांनो, धावशाच्या तोंडालाच येत बिळाच्या, आणि ते आपल्याला बघितल्यावर लगेच मध्ये जातात पळून. कारण आता आपण वरती आलो आणि पाऊसही कमी झाला, आपल्याला किती भेटतात किती नाही शक्यता कमी. हे बघा विठ्ठल हा किरवा भेटलाय. मस्त गवताची पेंडी घेऊन गडी निघाला होता, गवत खायला आला होता बाहेरून. त्याला आपण आता पकडणार आहे. त्याची शिकार झाली होणार याला त्याला माहीत होतं ना, मग त्याने बघा कसे त्याचे हत्यारे दोन्ही शिंगडे कसे वरती केलेत. हे पकडायची खूप टेक्निक असते मित्रांनो पकडण्याची, नाहीतर चावलं ना हाताचं रक्त काढल्याशिवाय सोडतच नाही किरवा. हे बघा विठ्ठल कसं पकडतोय, मागून एकदम कवटी असते ना त्यांची, त्या कवटीच्या मागं पकडावं लागतं. काही काही खूप डेंजर असतात. तर आपण गोणी वागवायला सांबाला ठेवलाय. हे बघा गोणीमध्ये हा तिसरा चौथा किरवा आहे मित्रांनो. हे बघा परत एक भेटलाय आणि तो खूप मोठा आहे. बरेचसे किरवे सापडलेत. बघू अजून आपल्याला भरपूर फिरायचं आहे, कारण चौघं जण आपल्याला चौघांचं वाटा बरोबर आलं पाहिजे, त्यासाठी भरपूर माल भेटला पाहिजे, त्यामुळे भरपूर फिरावं लागणार आहे. हे बघा पाऊस उघडला त्याच्यामुळं हे किडकं बिडकं आलेत बॅटऱ्यांसमोर, आणि त्याच्यामुळं किरवं पाऊस असला तरच वरती येतात. आता सध्या ते धावशाच्या त्याचा जो बीळ आहे त्या बिळाच्या तोंडालाच आहेत मित्रांनो, त्याने बॅटरीचा उजेड बघितला का लगेच पळून जातात.
हे बघा काही काही एकदम निवांत चरायला आले. ही बेरकडे खेकडे, दवळी खेकड, तर ही नाही आमच्याकडे खाते मित्रांनो, कारण भरपूर काळी खेकडे, पिवळी खेकडे हे किरवे आहेत, त्याच्यामुळे या स दवळी खेकडं असेल तिला कोणी खातच नाही मित्रांनो. त्या भरपूर प्रमाणात आमच्याकडं प्रत्येक वावरामध्ये गोणीभर भेटतील इतक्यात, तर ते नाही घेतले आपण. तर आपण चाललो आहे परत अजून एक टपरा चढून वरती आलो आहे. बघा खाली संपूर्ण लाईटिंग दिसते गावाची. तर भरपूर फिरलोय आपण मित्रांनो, पण आपल्याला भरपूर जेवढे भेटायचे तेवढे किरवे काही भेटले नाही. बघा परत एकदा विठ्ठलला भेटला किरवा, तो पण भरपूर मोठा आहे. आणि इकडे डोंगरावरती किरवत नाही मित्रांनो, त्यांचा कलर सफेद असतोय. आणि आपल्या गावाच्या भोवतीनं असतात ते लाल किरवा असतात. हे किरव्यांचे प्रकार असतात. बघा विठ्ठलला परत एकदा भेटलाय. पाऊस नाही तरी पण भेटतात किरवे मध्ये मध्ये नाही का. हे बघ खेकड भेटली, खूप मोठी इंदोळी खेकड ती घेणार आहे आपण. खूप मोठमोठी खेकड आहेत. हे बघा अशी पिवळी खेकड असते मित्रांनो. ही खेकड ना खूप उपयुक्त गुणकारी मित्रांनो, कॅन्सरवर मात करणारी खेकडे. हे बघा पुन्हा एकदा किरवे भेटले. तर भरपूर असे किरवे भेटलेत मित्रांनो. तर आता आपण घरी जाऊन त्यांची वाटे करणारच. तर भरपूर भेटण्याची अपेक्षा होती, पण आपल्याला काही अपेक्षा पूर्ण झाली नाही.
तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे बघा अजून एक किरवा भेटला आपल्याला. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या परिसरातील असतील, आता पावसाळ्यात धबधबे असतील यांचे घेऊन येईल मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा कसं गवत घेऊन चाललंय आपल्या बिळाकडे. तर मित्रांनो आता आपण घरी आलोय आणि जे आपले किरवे होते ते मोडण्याचं काम आपला विठ्ठल करतोय आणि शशी करतोय. एकदम टेक्निक असते मोडायची मित्रांनो. तर भरपूर प्रमाणात भेटलेत. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत आपण तुमची तुमची काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ.